Akole तालुक्याच्या आदिवासी भागातील डोंगरदऱ्यात मिळणाऱ्या रानभाज्यांच्या रानमेव्यांनी आज अकोले पंचायत समितीचा परिसर बहरून गेल्याचं चित्र पाहायला मिळाले. या रानभाजी महोत्सवाचं उद्घाटन आमदार डॉक्टर किरण लहामटे, आदिवासी विकास प्रकल्पाच्या प्रकल्प अधिकारी देवकन्या बोकडे, आमदारांच्या पत्नी पुष्पा लहामटे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. पावसाळी दिवसात डोंगर दऱ्यात कोणत्याही प्रकारच्या रासायनिक खतांचा वापर न करता निसर्गतःच उगवलेल्या भाज्यांना रानभाज्या म्हणतात. या भाज्या जंगलात, शेताच्या बांधावर, माळरानात येतात. यात अनेक औषधी गुणधर्मही असतात. त्यामुळे या रानभाज्यांची माहिती सर्वसामान्यांना व्हावी या उदात्त हेतूनं हा रानभाजी महोत्सव आयोजित करण्यात आला होता. या रानभाजी महोत्सवात आदिवासी भागातील शेकडो महिलांनी आपले स्टॉल लावून भाज्या विक्रीसाठी ठेवल्या होत्या. रानभाज्या महोत्सवात कोहूळ, कुरडू, आळू, चाई, भारंगी, चिचुरडा, पडदा, कोडवळे, पात्री, शेवगा, राजगिरा, फांदभाजी, हमद, अंबाडी, आगाडा, चितप, लोती, भोकर, मोहटी, तेरे, अमरकद, पुदिना आदी रानभाज्या विक्रीसाठी दाखल झाल्या होत्या. यावेळी आमदारांनी उपस्थित त्यांना या भाज्यांचं आपल्या शरीरासाठी काय फायदे होतात याची माहिती दिली. तसेच उमेदच्या माध्यमातून हा महोत्सव होत असल्यानं त्यांचेही आमदार लहामटे यांनी आभार मानले. याप्रसंगी प्रभारी गट विकास अधिकारी विकास चौरे, बाजार समितीचे अध्यक्ष भानुदास तिकांडे, शेतकरी पुत्र सुरेश नवले, सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी, गट शिक्षण अधिकारी अरविंद कुमावत, कुलदीप पाटील, अक्षय आभाळे, उमेदचे कुंदन कोरडे, सोमनाथ गुंजाळ, एकलसाऊच्या प्रतिमा कुलकर्णी, राष्ट्रवादी काँग्रेसच्या उपाध्यक्ष उज्ज्वला राऊत, नीता आवारी, विस्तार अधिकारी सविता कचरे, सुरेखा वाघचौरे आदी उपस्थित होते. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, अकोले.
आज अकोले शहरामध्ये रानभाज्या महोत्सव भरवण्यात आला आहे आणि इथल्या उमेदच्या कार्यालयाचं पण अभियानाचं जे कार्यालय आहे उमेद अभियानाचं, त्यांच्या कार्यालयाचं पण उद्घाटन होतं आहे. प्रभात संघाचं जे कार्यालय आहे त्याचं उद्घाटन होत आहे आणि त्यानिमित्तानं सगळ्या महिला भगिनी खेड्यातून येणार होत्या, तर म्हटलं एकदा प्रयोग म्हणून रानभाज्या महोत्सव अकोल्यात भरून पाहू, पण एवढा उदंड प्रतिसाद भेटला. मी या निमित्तानं अशी विनंती करतो सगळ्या नागरिकांना की चाव्याची भाजी, तेऱ्याची भाजी, फांद्याची भाजी, कोंबड्याची भाजी, कुरडूची भाजी, अशा वेग मोठ्याची भाजी, आळवाची भाजी, तर अशा वेगवेगळ्या भाज्या इथं आज या रानभाजी महोत्सवाला आल्यात का ज्या मी कधी पाहिल्या पण नव्हत्या आणि खाल्ल्या पण नव्हत्या. चित्रुकाची भाजी, तर ह्या भाज्या ज्या ज्या सीझनला येत आहेत नैस निसर्गामध्ये, तर त्या विक्रीसाठी अकोल्यात कसं उपलब्ध होतील हा आमचा प्रयत्न आहे. आणि ह्या पूर्ण सेंद्रिय आहेत, तर त्या भाज्या इथं ह्या प्रभात संघाच्या ऑफिसमध्ये त्या जे कोणी महिला गोळा करतात ह्या भाज्या रानातून, तर त्यांचे नंबर घेतले जाणार आहे. आणि एखादा ग्राहक इथं आला आणि मला ती भाजी पाहिजे तर त्याला किंवा त्यांना फोनवरून विचारणा केली की अशी अशी भाजी भेटेल का मला एक दोन दिवसात, तर त्या महिलांना सांगून ती भाजी इथं उपलब्ध केली जाणार आहे. शक्यतो गुरुवारच्या दिवशी त्यातल्या त्यात भाज्या कशा इथं उपलब्ध होतील हा पण एक प्रयत्न आहे. आणि रानभाज्यांचे तुम्ही पाहत असाल की त्याची एक आता शेवग्याच्या पानाची भाजी खरं तर त्याच्यामध्ये व्हिटॅमिन, कॅल्शियम खूप मोठ्या प्रमाणात असतं, पण कधी आपण शहरातून त्या शेवग्याच्या कवळे पाणी आणायला जातच नाही. तर आज हे सगळं इथं मी मला पाहायला भेटलं, मी भारावून गेलो. म्हणजे अक्षरशः मी ह्या रानभाज्या ज्या आहेत, आता इथं गाईचं, गावठी गाईचं तूप हे विक्रीला होतं, तर असं सगळं जे विक्रीला येत आहे याचा नक्की या धावपळीच्या जगामध्ये जे रासायनिक खतांचा भडीमार होऊन पिकं येत आहेत त्यामध्ये जर तुम्हाला एवढं निसर्गात जे पिकतंय ते तुम्हाला विकत घ्यायला भेटणार आहे, तर मला वाटतं हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा क्षण आहे आणि नक्की याचा लाभ घ्यावा. आज अकोल्यामध्ये सकाळपासून हा भाजी विक्रीचा, रानभाज्या विक्रीचा महोत्सव होतोय आणि सत्तर टक्के त्यांची विक्री झाली. लोकांची मागणी आहे का दर गुरुवारी येऊ द्या, दर गुरुवारी येऊ द्या, तर भविष्यात तो प्रयत्न राहील. आत्ताही बऱ्याच जणांना माझी विनंती आहे की नक्की तुम्ही तिथं भेट द्या त्या स्टॉलला. पंचायत समितीच्या प्रांगणामध्ये हा स्टॉल भरला आहे, या खरेदी करा, आनंद घ्या, तुमच्या प्रतिक्रिया द्या आणि भविष्याच्या काळात ह्या खेड्यातील ज्या महिला ह्या भाज्या घेऊन येणार आहे तर त्यांना, आणि खूप स्वस्त आहेत, म्हणजे त्यांनी असं काही केलं नाही का शहरात येतो म्हणून काहीतरी मोठ्या किमतीनं विकायचं असं काही नाही. आपण पाहतो नागली आज आपल्याला भेटत नाही, पण तिथं नागली विक्रीला आहे. बाकी सगळं असं म्हणजे नागलीपासूनचे लाडू विक्रीला आहेत, गावठी ज्वारी विक्रीला आहे, असं भरपूर काही त्यांनी आणलं आहे. तर तुम्ही नक्की एकदा त्या स्टॉलला भेट द्या. आणि नंतर उमेदचं जे कार्यालय आहे इथं, तर त्या पंचायत समितीच्या तिथे जुनी पंचायत समिती जिथं चालायचं नारी भुवन, तर तिथं हे एक कार्यालय उभं आहे, तिथं तुम्हाला सगळी माहिती नंतर पण भेटणार आहे. नीताताई आवारी असतील किंवा त्यांच्या सर्व सहकारी असतील, मुंडे मॅडम, अजून काळे मॅडम, त्यांच्याशी संपर्क साधा. लहामटे मॅडम आहेत त्या पण हे क तुम्हाला मदत करतील. आणि बाकी उमेदचे जे कोणी अधिकारी आहेत तर ही सगळी मंडळी तुमच्या सेवेमध्ये आहे. तर मला वाटतंय आजचा उत्सव पहिल्यांदा असं भरवण्यात आला आणि तो सक्सेस झाला आहे. मागं आपण कळसुबाई महोत्सव पण भरवला होता. कुंदन कोरडे सर त्यांची सगळी टीम पण आहेत, आमचे चौरे साहेब ही सगळे आहेत. तर त्यावेळेला कळसुबाई महोत्सव एकदम हिट झाला महाराष्ट्रात. आणि आता हा भाजी म्हणजे काय रानभाजी महोत्सव हा पण शंभर टक्के हिट होईल आणि याच्यानंतर याची वारंवार मागणी होईल. आणि महिलांच्या हाताला काम देणं, प्रत्येक गावागावामध्ये काम उपलब्ध करून देणं हे माझं कर्तव्य आहे. आणि आम्ही बरेच म्हणजे काही महिलांच्या शिलाईपासूनचे जे प्रोडक्शन मुंबईला घेतलं जाणार आहे की महिला हँडमेड जे बनवतील ते त्याच्यासाठी काम करतोय. आता हा रानभाज्या महोत्सव आहे, करवंदाला पण डिमांड भरपूर आहे. अजून आम्ही हिरडा प्रक्रियाचं पण हे करतोय. एवढंच नाही तर प्रकल्प कार्यालय, आदिवासी प्रकल्प कार्यालयातून पण काही योजना बनवण्यात आल्यात. आणि ज्या आदिवासी महिला नाही, ज्या बिगर आदिवासी आहेत तर त्यांना आमच्या बँक, स्टेट बँक असेल किंवा महाराष्ट्र बँक असेल, सेंट्रल बँक यांच्याकडनं कर्ज उपलब्ध आहे, बरोबर ना कुंदन सर? तर ह्या सगळ्या आणि विशेष म्हणजे तीन तीन सहा सहा लाख दहा दहा लाखापर्यंत बचत गटांना आपण ते पैसे देतोय. आणि विशेष म्हणजे तुम्हाला माहीत असेल महायुती सरकारच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून किंवा मंत्रिमंडळाच्या माध्यमातून ज्या ज्या योजना आहेत आणि आमची लाडकी बहीण योजना ती तर एकदम भन्नाट सुटलेली आहे आणि त्याचा महिलांनी खूप सारा त्यांच्या जीवनात उपयोग करून घेतला आहे. जे माणसाच्या गरजा आहेत, अन्न वस्त्र निवारा, ह्या गरजा जवळजवळ मोदी सरकारनं किंवा महायुती सरकारनं जवळजवळ पूर्णत्वाकडे नेताना दिसतंय. म्हणजे विनाकारण ज्यांना टीका करायची ते टीका करणार आहेत, बोलणार आहेत ते बोलणार आहेत, पण सरकार खूप गतीनं काम करत आहे. प्रत्येक कुटुंब कसं सदन होईल आणि त्या कुटुंबाची जी दोरी आहे ती महिलेच्या हातात कशी राहील आणि ती महिला त्या कुटुंबाचं कसं प्रमुख पद भूषवील, हा सगळा प्रयत्नांनी तसं होताना दिसतंय. धन्यवाद.
आदिवासी महिलांना या ठिकाणी चांगला रोजगार मिळतो, परंतु आदिवासी महिला ज्या वस्तू बनवतात किंवा भाजीपाला विकतात यांना बारा महिने अकोल्यामध्ये असं काही तुम्ही नियोजन करणार आहात का, का त्यांना हे बारा महिने त्यांच्या वस्तू विकता येतील यासाठी?
त्याचा एक स्टॉल आता तुम्हाला माहीत असावं म्हणून भंडारदऱ्याच्या जवळ आपण शेंडीतून निघालो का हॉटेल आनंदच्या पुढंच एक आमचा टोल नाका आहे, तिथंच एक स्टॉल सुरू केला आहे. तिथं हँडमेड वस्तू त्या सगळ्या विक्रीला असतात. मग बैलगाडी असेल, टोपली असेल, अजून हे बाकीचं सगळं, तर ते पण तिथं केलं आहे. आणि मला वाटतं आता अकोल्यातही आपण तो भाजीपाल्याचं जे काही आहे उपलब्धता ही बारामाही सीझन. आता चाव्याची भाजी दीपावलीला नसते, ती पावसाळ्याच्या आधीच असते. भोकराची भाजी भोकरं ज्या वेळेला येतात तेव्हा, मोट्याची भाजी ती या सीझन, अशा ज्या भाज्या ज्या ज्या सीझनला, तेऱ्याची भाजी कधी भेटते, ह्या सगळ्या भाज्या बारामाही कशा उपलब्ध होतील. म्हणजे ज्या सीझनला ज्या भाज्या येतात, निसर्गात असं काही होत नाही का त्या कधी उत्पादित करता येत आहे, तर त्या उत्पादनाला जेव्हा त्यावेळेला रानात त्या भाज्या भेटतील तर त्या अकोल्यात आपण उपलब्ध करणार आहे. आता राजूर किंवा त्या परिसरात काय होतं, कोतुळ, तर बरेचसे जण खेड्यातलेच लोक बाजारला आहेत आणि त्यांच्याकडे त्या भाज्या उपलब्ध आहेत. पण अकोला किंवा बाकी नोकरदार मंडळ अकोल्यात भरपूर येतं आणि तिथे या भाज्या उपलब्ध होतील अशी व्यवस्था करणार.
अ, साहेब, राजकीय प्रश्न असा की अ, बाजीराव दराडेंनी मागे दोन पत्रकार परिषद घेऊन आपल्यावर काही आरोप केलेत. ते आरोप आपल्याला मान्य आहेत का? ते म्हणतात की मी सगळे माझ्या कागदपत्रांशी मी संपूर्ण मांडणार आहे. काय?
त्यांना मांड म्हणावं, त्यांची ज्याची जी लायकी आहे ना तसा तो बोलतो आणि त्या प्रत्येकाला उत्तर दिलंच पाहिजे. ज्यांची लायकी नाही त्यांना उत्तर देत काय बसायची.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.